अरे लागन दमानी. नाना बघा बैला काय आलंय.
काय आलं रे? लुगडं आलं काय?
गाईज, तुम्ही सगळे गाणे युट्यूबला बिट्यूबला सगळीकडे ऐकू शकतायत, पण एक गाणं नाही का ते कुठंच नाही ऐकायला भेटणार. ते बघ कुठं झालं दाखव.
Injury injury.
हे काटे दिलं.
याने अंग पण कापत बरं का गेले पत्ता.
काटा टोचलं ना निघत ना लवकर.
नमस्कार मंडळी, कसे होतो मित्र? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आता उठून आंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झालोय, थोडी एडिटिंग वगैरे होती ती पण पूर्ण केली आहे. आज पहिल्यांदा नाही का खूप लेट झाला हनुमानदादाचं दर्शन घ्यायला, तर आता दर्शन तुम्ही पण घ्या माझ्यासोबत. जस्ट हनुमानदादाचं दर्शन घेतलं आणि मला पोस्ट ऑफिसमधून कॉल आला की काहीतरी तुमचं पार्सल आलंय, म्हणजे काहीतरी पाठवलंय कोणतरी असं वाटतंय. तर बघू काय पाठवलंय कोणतरी. गाईज पार्सल घेतलंय, आता काय ओपन करून बघू. आणि जयपूरवरून आलंय, भरपूर लांबून आलंय आणि पोस्टाने पाठवलंय त्यांनी. हे बघ तुला काय आलंय.
काय आलं हे? बरं झालं.
अयो झाली खुश. बघ ना, ओपन कर ना.
अरे रे रे, आता ओपन कसं करू?
चाकूनी कर ना.
चाकू घेते ना.
नाना बघा बैला काय आलंय.
काय आलं रे? लुगडं आलं काय?
लुगडं नाही आलं. हे बघा ना काहीतरी कापू राहिले, तिला तर दमच नाही. हे बघा गप्पा गप्पा कापून टाकलं. हे अरे लागन दमानी.
त्याला वाटतं काय यार पाहिजे का मला?
ऐका, अरे दमानी बाई लागन.
काय उंदराने खाल्लं ना ते?
उंदराने खाल्लेलं आहे?
मग हा बाबा,
नाही आहे बाबा. उंदरा कसं काय खाते?
सर चुराची.
अयो, बैल उंदराचं औषध पाठवलंय नाना.
नको रे.
अरे मसाला आहे काहीतरी बाई, मसाला पाठवला, लाल मिरची मसाला.
याच्यात कागद कम टाकले असे.
अरे खराब नाही हो म्हणून टाकलेलं आहे ते.
खराब नाही.
ह्यो छोले मसाला आयला छोले भटुरे ते बनत बाई. ह्यो पावभाजी मसाला, ह्यो व्हेज मिक्स मसाला, लाल मिरची, चारच आहेत.
अजून एक आहे.
अजून एक बॉटली रे. काय चाट मसाला येऊ.
काय जिरे फिरे नाही देत काही.
जिरे नाही आहेत ते, चाट मसाला आहे. संपलं, झाली खुश आता. बघा नानाच्या हातात दिलं मोकळं खोकडं, सगळं काढून घेतलं नाना तुमच्या.
काय माझ्या काय दिलं?
मोकळं खोकडं दिलं नानाला रे.
नको ना मला नाही.
बाई बॅक करे नाना ना, सगळं काढून घेतलं ना तुमच्या हातात मोकळं खोकडं दिलं.
काय दिलंय?
मसाले आता मसाले.
जाऊ दे आता, यांनी पाठवलं, यांची पण ॲडव्हर्टाईज करून देऊ आपण. जेवायला जेवायला बघा काय बनवलं आहे आजीने. हे बघा, कोबीची भाजी आणि भाकर बनवली. एवढी भारी आहे ना, एक नंबर डायरेक्ट. कोबीची भाजी आणि भाकरी खायला भारी वाटतो बरं का चपातीपेक्षा पण. गाईज, आज एवढं नाही का थंड हवा आहे गावाकडं आणि भरपूर थंड हवा आहे. आणि आता काही काम पण नव्हतं. माऊलीची शेळी एक घेतलेली माऊलीने नाही का, तिला खायला पण आणायचं होतं थोडं. तर आम्ही खायला बघा कुठं आलो शेतामध्ये, तुम्हाला शेत पण दाखवतो. तर हे बघू शकताय माऊलीचं शेत. तर इथं नाही का गिन्नी गावात आहे, हे गिन्नी गावात कापूस राहिला आहे बघा. आता हे शेळीला घ्यायचं आहे. आता तो कापूस इथून राहिलाय ना, ते ऊसासारखा प्रकार असतोय, कापलं का परत रिटर्न फुटत आहे. आणि हे बघा, हे पहिलं कापलेलं होतं, तर ते आता परत उगून आलंय आणि माऊली रिटर्न पण कापू राहिलंय. माऊली, तुला कोणी शिकलंय कापायचं?
जन्मातून शिकलोय मी.
अरे मला नाही भाऊ, माझ्या त्या अंगाला खात होतं यांनी.
हे शिका नसला तुम्हाला.
ते कापत पण याने अंग कापत ना भाऊ.
म्हणायचं ते जर काप्यो.
ते नाही, या पानाने अंग कापत ना.
हा भोऱ्या त्याला भोऱ्या.
हे कापत ना पण अंग.
हा कापत ना, हे काटे तिथं.
याने अंग पण कापत बरं का, याले पत्ता
हे काटा टोचलं ना निघत ना लवकर.
याले जपून कापावं लागत आहे. ते ज्याची त्याची ते आयडिया असते त्याला त्याला कापायची. मी कापलं तुम्हाला बोट कापलं तेव्हापासून मी परत त्याला हातच नाही लावला. मला जायचं होतं का डायरेक्ट नाही का घेऊन घरी, तर आम्हाला आला एक मित्राचा फोन, आमच्या आर्मीतला मित्र आहे, तो आलाय गावाला सुट्टीवरती, आम्ही त्याला घ्यायला चाललोय. आता गवत न्यायचं आहे आणि त्याला पण घ्यायला जायचं. आता गवत तिथं ठेवत.
कमांडर तरी निघला होता,
कमांडर ट्रेनिंगला होता, थोडा पडलाय आणि पायाला थोडं नाही का त्याला लागलंय, तर तो घरी आलाय सुट्टीवरती.
पण थोडा घासारा बसला झाला.
तर आता माऊलीने तर ठेवलंय, आम्ही चाललो आता त्याला घ्यायला. भरपूर दिवसातून आलाय, 6 महिन्यातून सुट्टीवरती आलाय तो आर्मीमधून. गाईज बघू शकता हे मेजर.
आला बरोबर गोंधळ झाला रे.
होय काठी बिठी
हा गेलं बँक.
चालेल, काठी एवढं लागलं काय तुला लगे?
मग
घरी यायचं नाटकं केलं तर खरं सांग.
त्यांना गेलंय कामातून.
हा टंगडं कामातून गेलाय, खोटं नको बोलू रे.
काय खरंच तर
कुठं जायचं झालं जागे?
इंजुरी इंजुरी.
नक्की काढू.
इंजिनियर झालाय. <laughs> चला बॅग कुठे घेतो, थांब थांब
पिशवी
राहू दे, चल.
चल बस. हा काय चार तो काय तुला चारावं लागेल काहीतरी आता.
जायला चाल.
नको नको चल.
तू वाट लावतो यार एवढं.
काही आता आता थोडं सामान पण आणलं, आजोबांचं थोडं सामान होतं हॉस्पिटलसाठी, ते पण घेऊन आलं आता याला. काय आलं,
तू बाहेरच राहायचं.
काय झालं आता? हे सामान आणलं ना,
काय आणले ते सामान?
मग काय करायचंय? जेवण ते बघ घ्या चेंज करून. हा
आणि टूप नाही आणली.
आणलं ना सगळं त्याच्यात, आहे त्याच्यात बघ सगळं आणलेलं आहे.
कुठे?
काय आलं तर?
बिन विचारताच निघालास आणि गेलास.
अचानक गेलो मग डबल झालपट आणायचं होतं का?
मग अचानक कस काय गेला? इथून भाकर खात होतास तू.
माऊली बोलले ते बाबले आला होता, त्याला घ्यायला गेलो होतो, मग तसंच घेऊन आलो.
बघले.
हां सुट्टीवर.
हे बघा, ॲटोमॅटिक आहे बघा, सगळे जे जे नाही लागत ना ते सगळीकडे बाहेर येऊन पडतं. खरंच भारी राव हे सुपातलं. काय बिस्किट खाऊ राहिले काय?
मग काय करणार?
मला दोन दोन दिले का?
दोन दोन.
खरंच आले?
नाही नाही.
आधी तर
जास्त बिस्किट नका खात जाऊ मग.
काढून टाका.
बिस्किट नका खाऊ, साखर वाढत नाही, याचा साखर असते.
ते जे म्हणलं मग खाऊ नका म्हणलं.
मग खाऊ नका ना, भाकर जरी खाल्ली तरी भाकर पण असते साखर, माहिती का?
आणि मग खायचं काय, भूक लागली आता ते लाकूड फोड आहे.
बाई चहा करून दे ना मला.
नको
<laughs>
चहा नको.
मग काय खाता?
खावंच काय, मला तर भूक लागते. घुगरे खावा ते कोणाही होते हर फुटाणे खावा तर ते डॉक्टर मला फुटाणे नको, पोट दुखत.
मग काय खाता आता?
मग काय खायचं, सगळंच खाणं बुडालं.
एक काम करा, दूध काला खा तुम्ही आता, दूध काला. गाईज तुम्ही सगळे गाणे यूट्यूबला बिट्यूबला सगळीकडे ऐकू शकतायत, पण एक गाणं नाही का ते कुठंच नाही ऐकायला भेटणार, ते फक्त तोंडाने ऐकायला भेटेल, ते असं तुम्हाला नाना म्हणून दाखवणार. आणि ते नाही का त्याचं नाव आहे भलरी, कारण ते फक्त शेतामध्येच म्हणते. तर ते तुम्हाला दाखवतो आज. नाना म्हणा हो. हे बघा नाना पाख राहून राहिलेत.
ओ बलगडी दादा बलरी दादा ओ भैरे गड्या दादा रे दादा गडी बल बलरी दादा बल बलरी दादा बल. हा,
नाना असं पहिल्यांदा म्हणायचे ना तुम्ही रानात?
हा पहिले भलाऱ्या ज्यावर काढा टायमाला पाखरं हाणायला, पाखरं हाणायची, भलरी म्हणायची.
हे असं म्हणून काढायचे का पाख राहण्याचे ना? गाईज नाना बघा भलरी म्हणून पाख राहून राहिलेत. आणि आजी काय करू राहिले तुम्हाला दाखवतो. काय करते बाई?
मिरच्या तोडते, आपल्याला मिरच्या नाही का?
हे बघा मिरच्या तोड राहिली बाई, लाल तोड राहिली.
आता पडशाला लागत आहेत ना, चटणीला मिरची, पडशाला, भाजीपाल्याला.
हे लाल तोडी ती हिरव्या?
दोन्ही तोडी ते.
लाल मिरची वेगळी आणि हिरवी वेगळी का?
हा.
होय बाई, ती पाट्यावरली लाल मिरची लई भारी लागते होती, ला करशील का?
बरं बरं.
लसूण आणि ते घालून लई भारी लागते ना.
हा. ते बाई हो, अशा याला लावले का मग याला दोडके येते, तर कालवणाला आपल्याला घरची घरीच.
बी कुठून आणलं होतं?
आणलं होतं, एक जणीनं दिलं तर तेच बी खाऊन दिलं.
आता याला दोडके त्यांना.
हा.
आजी नाही का लय भारी भाजी बनवून राहिली, आता मी तिला कट करून देतो. आपल्या घरची भाजीपाला आहे बघा ना, हे बघू शकता. हे बघा किती मोठं दोडका आलं, बघितलं का? हे बघा किती मोठं आहे. कट केलं आता. एकच आहे का?
ते काही नाही,
कुठं आहे?
ते काय खाली आलं ते.
भाई हे बघा इकडे एक आहे. होय लय मस्त दोडके आले का बाई.
झालं काढून पावशेर दोडके.
आम्ही दोडके वगैरे तोडलेत. नाना लगेच काय करू राहिले बघा, सरपण काढून राहिले आजीला. सरपण काढलं काय नाना?
चार पाच म्हातारीला.
हे बघा, सरपण काढलं त्यांनी एवढं. हाताला लागन जपून. आजचा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा, कारण जेवढं घरामध्ये फुटेज वगैरे भेटतं दिवसाचे तेवढे मी शूट करतो आणि अपलोड करतो, कारण याच्या व्यतिरिक्त पण काही नाही आहे आपल्याकडे अपलोड करायला, कारण घरामध्ये 3 माणसं आहेत आणि जेवढे आहेत तेवढे आम्ही हॅप्पी फॅमिली आहे. जेवढं मला शूट करायला भेटतं ना तेवढं मी नक्की करतोय आणि डेली ब्लॉग पडतोय. तर असेच उद्याचा नवीन ब्लॉग बघायला मिस न करू. नवीन नवीन काहीतरी घरात होतच राहतंय, ते तुम्हाला मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर भेटू उद्या लवकरच, तोपर्यंत सर्वांना टेक केअर, गुड नाईट.
हो भलर गाडीदार.